राहुल गांधींच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक फिक्सिंगच्या आरोपांना फडणवीस यांचं सडेतोड उत्तर. जनतेनं ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारतायत. वृत्तपत्रांमध्ये लेख लिहून फडणवीस यांचा हल्लाबोल. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय. Dharashiv मधून मंत्री नितेश राणे यांचा शिंदेंच्या सेनेला इशारा. तर आपण महायुतीमध्ये आहोत याचं नितेशनं भान राखावं, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांचा सल्ला. राज ठाकरेंबरोबर युतीसाठी मातोश्रीवर बैठक. युतीच्या चर्चांची जबाबदारी अनिल परब यांच्यावर. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांचा मोठा गौप्यस्फोट. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला अमित ठाकरे यांच्याकडून दुजोरा. नवी मुंबईतील मनसेच्या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी अनौपचारिक गप्पांमध्ये अमित ठाकरे यांचे युतीबाबत स्पष्ट संकेत. राष्ट्रवादीच्या मिलनाबाबत अमोल मिटकरी यांचं मोठं वक्तव्य. पांडुरंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील. मिटकरी यांच्या वक्तव्यामुळे दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण. Beed च्या धारूरमध्ये एका महिलेसह दोघांचं पैशाच्या व्यवहारातून अपहरण. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. अपहरणकर्त्यांच्या औंढा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. शेतात अचानक वीज पडल्यानं शेतकऱ्याच्या कांदा चाळीला आग. वैजापूर तालुक्यातील विरगावमधील घटना. महाराष्ट्र तेलंगणा बॉर्डरवर Gadchiroli मध्ये गोदावरी नदीमध्ये सहा मुलं बुडाली. पोलिसांकडून उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू. कुटुंबाचा काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणीचं सत्तावीस जून ते सतरा जुलैपर्यंत चोवीस तास दर्शन. आषाढी एकादशी आणि वारीनिमित्त देवस्थान समितीचा निर्णय. तर पंधरा जूनपासून टोकन दर्शन व्यवस्थेचा शुभारंभ. अमरावतीमध्ये सतरा वर्षाच्या विद्यार्थिनीची आत्महत्या. वैद्यकीय शिक्षणाचा खर्च परवडत नसल्याच्या चिंतेतून उचललं टोकाचं पाऊल. मेडिकलच्या नीट परीक्षेची करत होती तयारी. मणिपूर पुन्हा अशांत. मैतई समुदायातील अरंबाई टेंगोल कार्यकर्त्याच्या अटकेनंतर आंदोलक भडकले. इम्फाळमध्ये हिंसक निदर्शनं आणि गोळीबार. भारत पाकिस्तान दरम्यान मी शस्त्रसंधी घडवून आणली नसती तर आण्विक युद्ध झालं असतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं पुन्हा एकदा वक्तव्य. व्यापार थांबवण्याची धमकी दिल्याचाही दावा.